हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं माझ्या स्नेहाज किचन कॉर्नरमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहात कोशिंबिरीचे प्रकार. त्यात आपण पहिली कोशिंबीर बनवतोय काकडीची कोशिंबीर.
हा ऋतू, खरोखरच.
त्यासाठी घेतलेलं आहे काकडी, एक कांदा आणि फ्रेश कोथिंबीर. त्यासाठी आपण एक तडका करून घेऊया. तडका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्यात घातलेले आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता छान तडतडून दिलेले आहे आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या, कढीपत्ता छान तडतडून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. मग त्यात घालायचे अगदी थोडीशी हळद आणि अगदी थोडीशी हिंग. त्यामुळे आपली फोडणी एकदम चुरचुरीत होते, मस्त होते, खमंग लागते. आता हा तडका आपण आपल्या कोशिंबिरीत ॲड करूया.
तेल घातलं तर.
ही कोशिंबीर मस्त मिक्स करून घ्यायची. त्यात घालायचे चवीनुसार मीठ, 2 चमचे मोठ्या मोठ्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, एकदम बारीक नाही घालायचं आहे. आणि कोशिंबिरीसाठी आपण मस्त असं फ्रेश घरी लावलेलं दही वापरतोय. दही हे कोशिंबिरीसाठी थोडंसं जास्तच घालायचं आहे, 2 ते 3 चमचे आपल्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आणि ते मस्त हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपली काकडीची कोशिंबीर तयार आहे. कोशिंबीरने खरंच जेवणाची खूप मस्त लज्जत वाढते, खूप छान होते. आता आपण बघतोय कोशिंबिरीचा दुसरा प्रकार, ती म्हणजे गाजराची कोशिंबीर. त्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेले 2 गाजरं घेतलेली आहेत, आपली कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि गाजरही आपल्याला स्वच्छ धुवून साल काढून छान किसून घ्यायचे. तर बघा, मी हे गाजर किसून घेतलेलं आहे आणि कांदा आणि कोथिंबीर मस्त चॉप करून घेतलेले आहे. त्यासाठी आपण छान तडका करून घेऊयात. जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची याची मस्त अशी चुरचुरीत फोडणी द्यायची आहे. फोडणीमुळे कोशिंबीरीला खरंच खूप मस्त असा खमंगपणा येतो, खूप छान टेस्ट लागते. आणि नेहमी कोशिंबीरीत थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालायचं आहे, त्याने एक त्याला चटपटीतपणा येतो. आता ही मस्त फोडणी आपण त्यात ॲड करूया. त्यात घालायचे चवीनुसार मीठ. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी चवीनुसार ह्यात साखरही घालू शकता. खूप टेम्पटिंग लागते ही गाजराची कोशिंबीर. ह्यात मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि ह्यात मी घालते चवीनुसार लिंबाचा रस. जवळजवळ अर्ध्या लिंबाचा रस मी ह्यात स्क्वीज केलेला आहे. तुम्ही बघू शकता, मस्त लागते एकदम ही टेस्ट कोशिंबिरीची. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कशा वाटतात माझ्या कोशिंबिरी. बघा, आपली मस्त कोशिंबीर तयार आहे. एकदम फायबर लोडेड कोशिंबीर आहे, मस्त होते.
चला आता आपण बघूयात कोशिंबिरीचा तिसरा प्रकार. ही एकदम वेगळी कोशिंबीर आहे. ही मेथीच्या भाजीची कोशिंबीर करतोय आपण. ही मी फ्रेश मस्त मेथीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. फ्रेश कोथिंबीर आहे, कांदा आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. कोशिंबिरीत मिरची जास्त नाही वापरायची. हा आपण अगोदर केलेला तसाच तडका करून घ्यायचा आहे. जिरे, मोहरी, मिरची आणि कढीपत्ता छान तडतडून द्यायचा आहे. मिरची आणि कढीपत्ता छान भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचा आपला जो स्मेल आहे तो छान तेलात उतरला जातो. ही कोशिंबीर तर खूप मस्त होते, खूप वेगळी आहे. नक्की करून बघा तर मला तुम्ही त्याचा फीडबॅक सांगा. यात मी थोडीशी हळद आणि अगदी थोडासा हिंग घालते. ह्या कोशिंबीरीला मस्त फ्रेश आणि घरचं दही वापरा. मेथीच्या कोशिंबीरीला थोडंसं जास्त दही घालायचं आणि ह्यात थोडीशी साखरही ॲड करा. मला साखरेची टेस्ट नाही आवडत म्हणून मी नाही घालत, म्हणजे थोडासा मेथीचा कडवटपणा कमी होतो. छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, हातानेच मिक्स करून घ्यायचं म्हणजे छान मिक्स होतं. खूप वेगळी आणि खरंच टेस्टी रेसिपी आहे ही. खूप जेवणाची लज्जत वाढते ह्या कोशिंबिरीने, नक्की तुम्ही करून बघा. आता आपण करणार आहोत कोशिंबिरीचा चौथा प्रकार. तो म्हणजे एक काकडी घेतलेली, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. हे म्हणजे की असं आयत्या वेळी आपल्याकडं काही नाही आहे करायला, एकच काकडी आहे, एकच टोमॅटो आहे, तेव्हा हे सगळं मिक्सअप करायचं आणि आपली नेहमीची फोडणी घालायची आणि आपली 4 लोकांना पुरेल एवढी मस्त कोशिंबीर तयार होते. कमी इन्ग्रेडियंट्स आपल्याला असतील तर सगळं एकत्र करायचं, नेहमीचा तडका करायचा आपला जो आहे तो जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि तेच प्रोसेस करायची आणि मस्त आपली कोशिंबीर तयार होते. खरंच उन्हाळ्यात कोशिंबीर खायला खूप छान लागतात. सकाळच्या जेवणाला असू दे, संध्याकाळच्या डिनरला असू दे, खूप छान होतात. तर मला तुम्हाला माझ्या कशा वाटतात रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही मस्त दही घालून आता सगळं मिक्स करून घ्यायचं. कोशिंबीर कोणतीही कोशिंबीर असू दे, दही थोडं 3 ते 4 चमचे घाला. जास्त दही घातलं तर खूप टेस्ट छान येते कोशिंबिरीला. आणि दाण्याच्या कुटाने एक क्रंचीपणा येतो, खूप मस्त लागतं मध्ये मध्ये कोशिंबिरीत शेंगदाण्याचं कूट पण. किंवा काही आपली काकडी, टोमॅटो आणि कांद्याची फ्रेश कोशिंबीर तयार आहे. Thank you.